आपल्यासोबत आमदार सुनील शिंदे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सुनीलजी, धारावी पुनर्विकास प्रकल्पात जे लोक अपात्र ठरणार आहेत त्यांना रेंटल हाऊसिंगमध्ये ठेवलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी देवनार डम्पिंग ग्राउंडची जागा जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातं. मात्र देवनार डम्पिंग ग्राउंड हे जवळपास बऱ्याच वर्षांपासून तिथे कचऱ्याचं साम्राज्य आहे, ते साफसफाई करण्याचा विषय असणार आहे. मात्र ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महापालिकेचा पुढाकार असणार आहे. जवळपास 2368 कोटींचं टेंडर पास करण्यात आलेलं आहे. कसं पाहता?
धारावीचा पुनर्विकास, धारावीच्या पुनर्विकासाचे सगळे नियम, त्याच्या अटी आणि शर्ती ह्या कोणासाठी, कोणाच्या उत्कर्षासाठी, या सगळ्या गोष्टी आता मुंबईकर जनतेला ज्ञात आहे. मुंबईकर जनतेला हे पूर्णपणे माहीत झालेले की हा नेमका प्रोजेक्ट कोणाच्या फायद्यासाठी, कारण एक धारावीच्या नावाखाली मुंबई शहरातल्या मोक्याच्या जागा त्यांना देणं, मुंबई शहरातल्या ज्या काय खरं म्हणजे मुंबईकरांच्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत तिकडे दुर्लक्ष करून केवळ त्या ठिकाणी अदानी जे मागेल किंवा अदानी जे सांगेल ते करणं हा सध्या प्रशासनाचा एकमुखी कार्यक्रम आहे. आणि त्याच्यामुळे जर याच्यामध्ये ह्या अशा काही गोष्टी झाल्या असतील, होणार असतील, तर मुंबईकरांना आश्चर्य वाटत नाही. कारण ते आता हे लिखितच आहे की जे काय होतंय ते अदानीसारखं. आता लोक म्हणजे मुंबईतले काही मोक्याचे गृहनिर्माण प्रकल्प म्हणजे C&D construction and development, याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी त्यांना मुंबईकरांच्या या प्रशासनाने बहाल केलेल्या आहेत. त्याच्यामुळे जरी आता ह्या सगळ्या गोष्टी हे लोक सहज करत असले तरी उद्याची येणारी निवडणूक याच्यामध्ये आम्ही सोडणार नाही त्यांना. मुंबईकरांच्या खरं म्हणजे जे काही हिताचे निर्णय आहेत ते न घेता तुम्ही कुठल्या तरी एका व्यक्तीच्या हिताच्या साठी जे काही करताय त्या सगळ्या बाजू आम्ही मुंबईकरांना येणाऱ्या निवडणुकीत पटवून देऊ.
23,000 मेट्रिक टन कचरा जो आहे तो दररोज उचलला जाणार आहे. या सगळ्याचं काम महापालिका करणार आहे. जवळपास घनकचरा व्यवस्थापनामध्ये हा सगळ्यात मोठं टेंडर असल्याचं म्हटलं जातं. घनकचरा व्यवस्थापनातील हे सगळ्यात मोठं टेंडर आहे आणि जवळपास 23,000 मेट्रिक टन कचरा हा दररोज उचलला जाणार आहे. महापालिका हे सगळं करणार.
मी सुरुवातीलाच म्हणले ना की आता जे काय करायचं ते अदानीसाठी करायचं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे अदानीकडून जर त्याच्या वापरासाठी तो प्लॉट देणार होते, त्याचा वापर ते त्यांच्या फायद्यासाठी करणार होते, मग त्याच्यावरचा सगळा खर्च आम्ही का करायचा? बरोबर आहे. आम्ही म्हटलं ना की आता ते सहज घेत असतील, परंतु मुंबईकरांना ह्या गोष्टी पटत नाही, मुंबईकर बोलत नाहीत. परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत मतपेटीद्वारे ते दाखवून देतात की तुम्ही जे काही निर्णय घेताय ते चुकीचे आहे. शेवटी मुंबईकर आहोत आम्ही, आमचा स्वाभिमान जागृत आहे, ज्या चुकीच्या गोष्टी करताय ते आमच्या लक्षात येत आहे. शेवटी हा आमच्या कराचा पैसा आहे ना, महापालिकेकडे जो पैसा गोळा होतो तो आमच्या टॅक्सचा पैसा आहे आणि त्याचा वापर तुम्ही अशा तऱ्हेने करणार असाल तर आम्ही ते कुठल्या ना कुठल्या मार्गातनं निषेध म्हणून निश्चित दाखवून देऊ.
तुम्ही आता म्हणालात की सगळं काही जे ते अदानींसाठी करायचं, याचा अर्थ काय घ्यायचा?
आता हे जग जाहीर आहे ना की केंद्रापासून महाराष्ट्रापासून ते महापालिकेपर्यंत या ठिकाणी अदानी यांना एक विशेष आणि फार मोठी सन्मानाची वागणूक दिली जाते. अर्थात सन्मान सगळ्यांना द्यायला पाहिजे, परंतु सन्मान देत असताना या ठिकाणी त्यांनी ज्या ज्या गोष्टी त्यांच्या उद्योगासाठी मागितलेल्या आहेत, ज्या ज्या गोष्टी त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी मागितलेल्या आहेत, त्याच्यासाठी या ठिकाणी लाल रेड कार्पेट अंथरलं जातंय. हे आमचं दुर्दैव आहे.
तुमच्या पक्षाचे नेते असलेले आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, हे वारंवार धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून आपली बाजू मांडताना पाहायला मिळतात. मात्र सध्याची अपडेट समोर आली आहे. या पार्श्वभूमीवरती महापालिकेमध्ये सुद्धा तुमचं नेतृत्व असताना अनेक आरोप जे झाले होते, टीका सुद्धा झाले होते की महापालिका हातात असून सुद्धा मुंबईचा विकास झाला नाही. या सगळ्याकडे कसं पाहता?
अरे मुंबईचा विकास म्हणजे काय नेमकं? अगदी अलीकडची गोष्ट सांगतो ना, कोस्टल रोड ही मुंबईकरांना शिवसेनेची देणगी आहे. हे मुंबईकरांना दिले, जागतिक स्तरावरची ही सुविधा ही आम्ही दिलेली आहे. हा कोस्टल असेल, पूर्व कोस्टल असेल, ही उद्धव साहेबांची संकल्पना आहे. अच्छा, मुंबई स्कूल ही संकल्पना आदित्य साहेबांची ना. आज त्या शाळांचा 100% रिझल्ट आहे. मुलांना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प्रवेश मिळत नव्हते. आज आमच्याकडे महापालिकेने अतिशय उच्च स्तरावरच्या सुविधा देऊन या सगळ्या गोष्टी निर्माण केल्या. ही आमची कल्पना आहे ना. खूप गोष्टी आहेत, वेळ आहे, प्रचार येईल त्यावेळेला आम्ही सगळ्या गोष्टी दाखवून देऊ. परंतु जर कोणी आमच्याकडे जर अशा तऱ्हेने बोट दाखवत असेल तर आम्हीही तुमच्याकडे एक नाही तर 5 बोटं दाखवू शकतो.
सुनीलजी, तुम्ही वरळीतून येतात. 5 तारखेला मोठा विजयोत्सव मेळावा पार पडतोय. दोन ठाकरे बंधू एका मंचावर दिसणार आहेत. कशा प्रकारे तयारी सुरू?
बघा, ही राज्याच्या जनतेची इच्छा होती आणि राज्यातील भूमिपुत्रांची ती इच्छा होती आणि नियतीने जर तशा तऱ्हेने ते घडवून आणलेलं असेल तर त्याला कोणी विरोध करता कामा नये किंवा कुठल्याही आता कोणाच्या पोटात पोटशूळ उठत असेल या संदर्भाने तर तो त्यांना लखला भाऊ. परंतु जे काय होतंय हे महाराष्ट्राच्या भवितव्याच्या दृष्टीने, महाराष्ट्रातील तरुणांच्या दृष्टीने आणि विशेष करून भूमिपुत्रांच्या दृष्टीने हे अतिशय अतिशय चांगलं आहे, हे निश्चय.
आमंत्रण कोणाकोणाला देण्यात आलेलं आहे विजय महोत्सव मेळावा?
नाही बघा, आता ते निमंत्रण वगैरे ह्या गोष्टी ठरतायत, त्याचं अजून तेवढं हे नाही, परंतु त्याच्यामध्ये राजकारण विरहित हे सगळं होणार आहे, लक्षात ठेवा. समाजातील साहित्यिक असतील, समाजातील कलावंत मंडळी असतील, हा समाजातील अनेक क्षेत्रातील जी महाराष्ट्राची अनेक क्षेत्रातील महाराष्ट्रीयन मंडळी आहेत ती सगळे स्वतःहून याच्यामध्ये येऊ पाहत आहेत. निश्चितच ती सगळी मंडळी येतील आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागतही केलं जाईल, एवढं मात्र निश्चित.
एक शेवटचा प्रश्न, दिशा सलियन प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांकडून स्वतः न्यायालयामध्ये दावा करण्यात आलेला आहे की कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार असेल तर या प्रकरणामध्ये झालेला नाही तसं दावा करण्यात आलेला आहे आणि केवळ त्यांनी आत्महत्या केली असं सुद्धा दावा जो आहे तो करण्यात आलेला आहे. कसं पाहतात की अनेक आरोप जे ते या प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावरती झाले होते, आता या सगळ्या पोलिसांच्या दाव्यानंतर तुम्ही ज्यांनी आरोप केले होते त्यांना माफी मागण्याचं आवाहन करणार आहात?
आदित्य ठाकरे या व्यक्तिमत्वाची भीती आमच्या विरोधकांना एवढी आहे की कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न जातोय. परंतु शेवटी ह्या महाराष्ट्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, तरुणांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आदित्य ठाकरे एक चांगलं विजन घेऊन काम करतायत. त्यांना खरा पाठिंबा दिला पाहिजे होता आणि त्यांच्या सगळ्या भूमिकेशी या ठिकाणी समरस होऊन महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने आज काम करतायत. त्यामुळे त्यांच्या भीतीपोटी अनेक त्यांच्या विरोधात गोष्टी केल्या गेल्या. शेवटी नियतीने आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आदित्य ठाकरेंना तुम्ही कोणत्याही खोट्या प्रकारे अडवू शकत नाही, कारण ते चांगलं काम करतायत आणि ही त्यांच्या आजचा हा जो निर्णय ही त्यांच्या चांगल्या कामाची पोचपावती.
धन्यवाद आमच्याशी सविस्तर बातचीत करण्यासाठी. हे होते सुनील शिंदे. आपण पाहतो एकंदरीत ज्या प्रकारे घनकचरा व्यवस्थापनाचा जो काय मुद्दा होता, त्या प्रकारे महापालिकेवरती सध्या ज्या प्रकारे टेंडरचे आपण पाहतो 2368 कोटींचं जे काय पास केलं जाण्याची माहिती समोर येते. त्या पार्श्वभूमीवरती आता पाहायला गेलं तर खरं तर मुंबईकरांवरती हा नवा कर लागण्याची शक्यता असल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. कॅमेरा पर्सन अवधेश कोळीसह मी वैभव पाटील, मुंबई.